नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 10 Jun 2024 आपण आलो आहोत पुणे गोलटेकडी मार्केटमध्ये. आज पावसामुळे प्रत्येक पालेभाज्या दरात साधारणतः 2 रुपये ते 5 रुपयाची वाढ झालेली दिसून येत आहे. कोथिंबीर देशी वाण 15 रुपये ते 20 रुपये पर भेळा दर भेटलेला आहे आज. 15 रुपये ते 20 रुपये पर भेळा. मेथी 15 रुपये ते 20 रुपये दर भेटलेला आहे पर भेळा. 15 रुपये ते 20 रुपये पर भेळा. शेपाची भाजी 15 रुपये ते 20 रुपये. आवक कमी प्रमाणात असल्यामुळे भाज्यांच्या दरामध्ये थोडीफार वाढ झालेली आहे. हिरवं वांग
104
साधारणतः 17 रुपये ते 20 रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवं वांग 17 रुपये ते 20 रुपये किलो.
60 रुपये आहे, 60 रुपये, 60 रुपये किलो, 60 60.
60 रुपये किलो खाऊ गिरायक. शेतकऱ्यांना साधारणतः किती दर भेटलाय?
शेतकऱ्यांना 55-60 रुपये चालू शेतकऱ्याला.
55 ते 60 रुपये किलो. आणि भेंडी?
भेंडी बी आज करंट झाली भेंडी, माल कमी आहे पावसामुळे असल्यामुळे रेट वाढले भेंडीचे.
बरोबर. काय रेंज चालू आहे आता?
60 रुपये चालू, 60 रेट.
60 रुपये किलो.
हो.
ठीक आहे, धन्यवाद. कोबी एक नंबर 17 रुपये ते 20 रुपये किलो चालू आहे. कोबी 2 नंबर 15 रुपये ते 17 रुपये किलो चालू आहे.
थोडं कमी.
शेवगा शेंग एक नंबर 45 ते 50 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 45 ते 50. कारलं 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. 40 रुपये ते 45 रुपये किलो. आणि ढोबळी साधारणतः 35 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर टोमॅटो साधारणतः 17 रुपये ते 22 रुपये किलो दर भेटलेला आहे. एक नंबर टोमॅटो 17 रुपये ते 22 रुपये किलो. आणि 2 नंबर टोमॅटो साधारण 13 रुपये ते 15 रुपये किलो दर भेटलेला आहे. हिरवी मिरची 40 रुपये ते 45 रुपये किलो दर भेटलेला आहे. 40 रुपये ते 45 रुपये किलो. आणि पोपटी मिरची साधारणतः 50 रुपये ते 55 रुपये किलो दर भेटलेला आहे पोपटी मिरची. फ्लॉवर एक नंबर साधारणतः 15 रुपये ते 17 रुपये किलो दर भेटलेला आहे. 15 रुपये ते 17 रुपये किलो.
घेवडा शेंग 60 रुपये ते 70 रुपये किलो दर भेटलेला आहे शेतकऱ्यांना. 60 रुपये ते 70 रुपये किलो. एक नंबर दोडका 25 रुपये ते 30 रुपये किलो दर भेटलेला आहे आज. 25 रुपये ते 30 रुपये किलो. लाल वांग साधारणतः 19 रुपये ते 22 रुपये किलो दर भेटलेला आहे. 19 रुपये किलो ते 22 रुपये किलो. खरबूज एक नंबर 9 रुपये ते 12 रुपये किलो दर भेटलेला आहे. 9 रुपये ते 12 रुपये किलो. पावसामुळं मार्केट एक 2 ते 5 रुपयापर्यंत रिव्हर्स आहे आज. पाऊस आत्ता पण चालूच आहे. 9 रुपये ते 12 रुपये किलो. कलिंगड एक नंबर 5 रुपये ते 6 रुपये किलो चालू आहे. 5 रुपये ते 6 रुपये किलो. आणि कलिंगड 2 नंबर साधारणतः 3 रुपये ते 5 रुपयाची रेंज चालू आहे.